नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
धन्यवाद.
मागच्या काही दिवसापूर्वी मराठी महाराष्ट्रनं आणि मराठी महाराष्ट्र मीडिया पार्टनर असलेलं वृत्तपत्र असलेलं शिवसूर्य या माध्यमातून गेवराई तालुक्यातील भडंगवाडी ग्रामपंचायतचा कशा प्रकारे भ्रष्टाचार चव्हाट्यावर आलाय किंवा कशा प्रकारे भ्रष्टाचार केलाय या संदर्भामध्ये आवाज उठवण्याचं काम केलं होतं आणि RTI कार्यकर्ता बाळू तोडेकर यांनी वारंवार तक्रार दाखल करून सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नसल्यानं आता बाळू तोडेकर याच भ्रष्टाचारासंदर्भात गेवराईच्या पंचायत समिती कार्यालयासमोर 2 दिवसांपासून उपोषणाला बसलेले आहेत. या संदर्भामध्ये सरपंचाकडून आणि गट विकास अधिकाऱ्यांकडून, ग्रामसेवकाकडून उडवाउडवीची उत्तरं देत आहेत, दिशाभूल करण्याचं काम केलंय असं सुद्धा बाळू तोडेकरांचं म्हणणं होतं. त्याचबरोबर या सगळ्या गोष्टींची कुठल्याही प्रकारची चौकशी न करता, अहवाल न देता या लोकांनी थेट न्यायालयाचा दाखला देत हे प्रकरण चुकीचं आहे किंवा ही मागणी चुकीची आहे, त्यांनी जी काही तक्रार केली आहे थेट तक्रार चुकीची आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीला धरून बाळू तोडेकर हे काल 9 दिनांकपासून ते उपोषणाला बसले आहेत. बाळू तोडेकर आपल्या सोबत आहेत. बाळू तोडेकर, तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. तुम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहात. कशा प्रकारे लोक तुम्हाला त्या ठिकाणी प्रतिसाद देत आहेत, अधिकारी प्रतिसाद देत आहेत, काय नेमकं तुमचं उपोषणाचं म्हणणं आहे, मागणी काय?
हो, मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे आणि अधिकारी आज तर काय कोणी आणि तर आलेला नाहीये. काल आले होते, त्यांनी भेट घेतली होती, विनंती केली होती त्यांनी किंवा उपोषण माग म्हणजे सोडवा तुम्ही, आम्ही कारवाई करू. पण मी त्यांना सांगितलं की 3 महिने झाले तुम्ही कारवाई नाही केली, आता कधी करणार आहे? तर आम्ही करू कारवाई, तुम्ही उपोषण सोडवा. मात्र मी त्यांना सांगितलं की जो तुम्ही कारवाई करत नाहीये तोपर्यंत मी उपोषणावर ठाम आहे, म्हणलं मी उपोषण सोडत नाहीये.
नाही, काल ज्या प्रकारे एका माझ्या सहकार्याने इंटरव्ह्यू केला होता सरपंचाचा, आता खरं तर ते सरपंच नाहीयेत, ते सरपंचाचे प्रतिनिधी आहेत, त्यांची आई सरपंच त्या ठिकाणी आहे, कोणी ज्ञानेश्वर नवले, माऊली नवले आहेत, मात्र हेच सरपंच पद त्या ठिकाणी हाकतायत हे मराठी महाराष्ट्र आणि तुम्ही सुद्धा प्रकर्षानं प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे की हेच पद हाकतायत. म्हणजे हे खरं तर इथेच पहिल्यांदा कायद्याची पायमल्ली आहे. एक महिला सरपंच आहे, त्याची आई सरपंच असताना मुलगा सरपंच पद हाकतोय आणि इथेच कार्यकर्त्यांना, अशा प्रकारच्या कार्यकर्त्यांना अधिकाऱ्यांनी कुठेतरी लगाम घालणं गरजेचं आहे, अंकुश लावणं गरजेचं आहे. असं असताना तेच सरपंच म्हणून मिरवतायत आणि तेच सरपंचाची बाजू मांडतायत, ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. काल मी एक त्यांची मुलाखत एका आमच्या सहकार्याने घेतलेली पाहिली आणि त्या ठिकाणी सरपंच म्हणत होते की तुम्ही जी तक्रार केलेली आहे, न्यायालयात तुम्ही जे गेलेला आहात, ती तक्रार सपशेल खोटी आहे आणि न्यायालयाने आमच्या बाजूने म्हणजे ग्रामपंचायतच्या बाजूने निकाल दिलेला आहे. तो निकाल नेमका काय होता, तुम्ही कुठल्या प्रकरणामध्ये न्यायालयामध्ये गेलेला होता आणि न्यायालयाने कसा निकाल दिलेला आहे, काय सांगाल?
हो, तर ते जे त्यांनी काल त्या बाईटच्या संदर्भामध्ये, त्या बाईटच्या माध्यमातून जे त्यांनी म्हणजे हे केलेले आहे, म्हणणं त्यांचं मांडलेलं आहे, तर ते असा विषय आहे की मी जी MRच्या संदर्भात झालेल्या भ्रष्टाचाराची किंवा आता जे लाभार्थ्याच्या परस्पर रक्कम उचलण्यात आलेली आहे त्या संदर्भात मी कोणत्याही प्रकारची तक्रार मी न्यायालयात किंवा आयुक्ताकडे यांच्याकडे कोणत्याही प्रकारची मी तक्रार त्या संदर्भात केलेली नाही.
म्हणजे मग सरपंच कुठल्या तक्रारीबद्दल बोलतायत? तुमची जी तक्रार न्यायालयानं खोटी ठरवली, आयुक्तांनी खोटी ठरवली, ही नेमकी कोणती तक्रार आहे? काल ते इंटरव्ह्यू मध्ये तुम्ही उपोषणाला बसल्यानंतर त्यांची बंबेरी उडाली, मात्र ते सहजच बोलून गेले किंवा मग ते जबाबदारीने बोलतायत का हे काहीच कळत नाही. त्यांनी कुठली तक्रार तुमची खोटी ठरवलेली आहे, न्यायालय किंवा मग आयुक्त?
हो, मी जे आहे तर सरपंच आणि इतर 3 हे सदस्य यांना मी अपात्रतेच्या बाबत मी अपील जिल्हाधिकारी यांच्याकडे केलं होतं 2023 मध्ये. त्यानंतर आयुक्ताकडे केलं होतं, त्यानंतर ते न्यायालयात केलं होतं. तर त्या संदर्भाचा आणि याचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही आहे.
जी, म्हणजे सरपंच थेट दिशाभूल करतायत. या भ्रष्टाचाराचा आणि तुमच्या तक्रारीचा अजिबात काहीच संबंध नसताना त्या तक्रारीबाबत किंवा मग ह्या प्रकरणाला जोडून दिशाभूल करतायत, न्यायालयाची दिशाभूल करतायत ते आणि लोकांची सुद्धा दिशाभूल करतायत.
स्पष्ट.
अधिकारी त्यांना पाठीशी घालतायत, कुठल्याही प्रकारची त्यांच्यावर कारवाई केली जात नाहीये, म्हणून तुम्ही उपोषणाला बसलेले आहेत.
हो.
तुम्ही उपोषणाला काल 9 दिनांक पासून बसलेला आहात. तुम्हाला कोणी अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी विचारायला आले का की तुम्ही का बसलेला आहेत, उपोषण मागे घ्या, तुमच्या मागण्या मान्य करतो, असं सांगायला कोणी आलेलं होतं का?
हो, बीटी आपलं BDO Kamble madam त्या ठिकाणी आल्या होत्या या ठिकाणी आणि त्यांनी सांगितलं का तुम्ही उपोषण सोडवा.
जी जी
मात्र मी त्यांना सांगितलं किंवा तुम्ही ठोस अशी कारवाई करा, त्यानंतर मी उपोषण सोडतो. मात्र त्या म्हणाले 8 दिवसाचा वेळ द्या मला, मी 8 दिवसामध्ये सोडतो.
बर
मी म्हणलं नाही तर कारवाई करा म्हणलं, कारवाई करायला काय अडचण नाही.
बर
तर त्यांना मी म्हणलं 8 दिवसात काय करणार तुम्ही, 3 महिने झाले मी तक्रार देऊन तुम्ही आजपर्यंत काही कारवाई केली नाही, तर आता काय करणार आहे? तर त्यांना सांगितलं की नाही मी आता ठीक आहे, मग 2 दिवसामध्ये मी कारवाई करते म्हणे, फक्त तुम्ही हे करा, उपोषण सोडवा.
बर
मात्र मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, 2 दिवसात कारवाई होत असेल तर 2 दिवस मी या ठिकाणी उपोषण करत आहे, आपण कारवाई करा, त्यानंतर मी नक्कीच उपोषण सोडतो. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हो, एवढं म्हणून त्या निघून गेल्या.
मग एवढं बोलून ते निघून गेले आहेत. बर, तुम्ही तुमच्या मागणीवर ठाम आहात का? उपोषण सोडणार आहात का? त्यांना सवलत काही देणार आहात का?
नाही, जोपर्यंत कारवाई नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.
दुसरा मुद्दा असाही विचारायचा मला त्या ठिकाणी एक प्रश्न उपस्थित झाला. सरपंचांचं म्हणणं आहे की तुम्ही जी तक्रार केली आहे गायगोट्याच्या संदर्भात, विहिरीच्या संदर्भात, ती साफ खोटी आहे. कुठल्याही प्रकारचा शेतकरी असा नाही ज्याच्या नावावर परस्पर पैसे उचलले किंवा मग शेतकऱ्यांच्या परस्पर पैसे उचललेच जाऊ शकत नाहीत. कुठल्या तरी वेंडरचं नाव घेतलं, आम्ही तयार करतो. आता वेंडर ते कसे तयार करतात माहित नाही, मात्र ते म्हणाले की आम्हीच वेंडर तयार करतो, त्या वेंडरच्या नावावर पैसे येतात आणि कुठलाही सरपंच किंवा मग ग्रामसेवक ते पैसे उचलू शकत नाही. मात्र हे पैसे कसे उचललेले आहेत तुम्हाला काही माहिती आहे का याबद्दल?
हो, त्या संदर्भात आता प्रत्येक त्यांचे जे आहे तर ते फिनो बँक ही एक बँक आहे बघा फिनो, आणि त्या फिनो बँकमध्ये शेतकऱ्याच्या म्हणजे त्या लाभार्थ्याच्या किंवा त्या मजुराच्या परस्पर त्या ठिकाणी अकाउंट ओपन केले जातात आणि त्या ठिकाणी ते ATM देखील त्यांच्याकडे ठेवले जातात आणि ते रक्कम उचलली जाते आणि ते जे नंबर आहे त्या अकाउंटला जे नंबर आहे ते त्यांचेच ते नंबर दिले जातात.
जी जी
त्यापासून लाभार्थ्याला कसलीही कल्पना नसते की आमच्या सदरील बँकेमध्ये अकाउंट आहे किंवा असं काही आहे, अशी कुठलीही कल्पना त्या ह्याला राहत नाहीये.
जी जी
आणि जे तुम्ही म्हणत किंवा असा कोणता त्यांनी सांगितले की असा कोणताही लाभार्थी नाही आम्ही असं केलं नाही, तर ह्या विषयावर तुम्हाला आता प्रत्यक्ष लाभार्थीच्या ठिकाणी तुम्हाला बोलतील.
जी जी. म्हणजे सरपंच सांगतायत ते सरासर खोटं आहे, कुणीही कुणाच्या नावावर पैसे उचलू शकतात अशी सरपंचांनी व्यवस्था केली आहे थोडक्यात, असं आहे का काही?
हो, 100%.
म्हणजे शेतकऱ्यांना परस्पर त्यांना अंधारात ठेवून त्यांच्या नावावर पैसे उचललेले आहेत हे मात्र नक्की आहे.
हो हो.
अधिकारी कर्मचारी यांना काहीच कारवाई करत नाहीत किंवा मग काहीच दोषी धरत नाहीत, काय नेमकं कारण असावं?
आणि हो, तुम्हाला मी मागच्या वेळेस जे बाईटमध्ये दिलं ते त्याचं ठोस एकच कारण आहे की फक्त त्यांच्याकडे तुम्हाला सांगितलं की व्हिडिओ आहे, आर्थिक देवाणघेवाणबाबतचं जे आहे तर व्हिडिओ आहे आणि त्या व्हिडिओच्या भीतीपोटी ते काही कारवाई करत नाहीत.
तुम्ही उपोषणाला बसलेला आहात आणि तुम्ही अनेक तक्रारी वारंवार ग्रामपंचायतीच्या केलेल्या आहेत आणि म्हणून तुमच्यावर मी 1 कोटी रुपयांचा मानहानीचा दावा करणार आहे असं सरपंच पुत्र नवले म्हणत होते काल. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे किंवा मग तुमच्यावर तो दावा बसू शकतो का? तुम्ही खरंच ग्रामपंचायतीची बदनामी केलेली आहे का? तुम्हाला काय वाटतं, काय बोलायचं यावर?
हो, मला एक म्हणायचं आहे की नेमके ते जे बोलले ते नेमके ते सरपंच होते का सरपंच प्रतिनिधी होते हेच मला पहिल्यांदा कळलं नाही. आणि ज्यांनी बाईट घेतली त्यांनाच माझं हे एक प्रश्न आहे माझा की ते जे बोलत होते की सरपंच तुम्ही बोला, तुमचे नाव म्हणजे लोकांकित आहे, तर त्यांनी पहिल्यांदा शहानिशा केली आहे का की किंवा ते सरपंच आहेत किंवा सदस्य आहेत किंवा प्रतिनिधी आहेत असं, किंवा त्यांनी कधी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे का त्या ग्रामपंचायतमध्ये कधी स्वतःच्या नावाचा? ते माझा त्यांना डायरेक्ट प्रश्न आहे.
म्हणजे ते सरपंच नसताना सरपंच प्रतिनिधीची मुलाखत घेतली किंवा मग या सगळ्या गोष्टी तुम्हाला आक्षेपार्ह वाटतात?
हो हो, नक्कीच. कारण आजपर्यंत त्यांनी कधी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे का हे मला त्यांना विचारायचं. ते जे कोण बाईट घेत होते ना ते त्यांना माझा हे प्रश्न आहे किंवा ते कधी त्यांनी उमेदवारी अर्ज त्यांनी कधी भरवलेला आहे का?
त्यांनी असाही प्रश्न उपस्थित केला की तुम्ही 10वी पास सुद्धा नाही, तुम्हाला काही अज्ञान नाही, तुम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती नसताना तुम्ही विनाकारण अर्ज देऊन ग्रामपंचायतची बदनामी करतायत, तिथल्या लोकांची बदनामी करतायत, लोकांची छळवणूक करतायत, लोकांना वेठीस धरतायत, असा त्यांचा आरोप आहे कालच्या मुलाखतीत.
आता माझा तर विषय आहे की त्यांचे ते जे आरोप करतायत ते त्यांना म्हणा फक्त चौकशीला सामोरे जा.
माझं त्यांना हे स्पष्ट मत आहे की फक्त चौकशीला तुम्ही सामोरे जा. तुम्ही का चौकशी होऊन देत नाही?
बर, पण त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुम्ही ग्रामपंचायतीची बदनामी केलेली आहे आणि त्यामुळे तुमच्यावर मानहानीचा दावा होऊ शकतो किंवा मग न्यायालयाने तुमच्या विरोधात आणि ग्रामपंचायतच्या बाजूने निकाल दिलेला असताना तुम्ही वारंवार प्रशासनाला वेठीस धरतायत असं त्यांचं म्हणणं आहे.
त्याला बोलून
या संदर्भामध्ये त्यांनी तुमच्यावर कारवाई व्हावी अशा प्रकारचं एखादं पत्र सरपंचाने दिले का की ग्रामपंचायतची बदनामी केली जाते, न्यायालयाच्या विरुद्ध वागलं जातंय, न्यायालयाचा निकाल असताना पुन्हा न्यायालयाला आणि प्रशासनाला वेठीस धरलं जातंय, अधिकाऱ्यांचा वेळ वायाला जातोय, या संदर्भामध्ये तुमच्या विरोधामध्ये सरपंच प्रतिनिधी किंवा मग सरपंचांनी ग्रामसेवकांनी काही तक्रार दिली आहे का की तुम्ही आमची बदनामी करताय असं दिलंय काही?
हो, ज्यावेळेस ते अशी आतापर्यंत तर काय त्यांनी तक्रार दिलेली नाही, पण ज्या दिवशी ते अशी तक्रार देतील त्या दिवशी मी त्यांचं नक्कीच अभिनंदन आणि मी स्वतःहून त्यांचं स्वागत करेल.
म्हणजे तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलाय, ग्रामपंचायतीची बदनामी होते आणि म्हणूनच त्यांनी म्हटलं की 1 कोटी रुपयांचा निकाल दावा त्यांच्यावर मी करणार आहे आणि यामुळे तुमच्यावर कारवाई झाली पाहिजे असं त्यांचं काही मागणंच नव्हतं, मात्र धादांत खोटे आरोप करतायत असं तुम्हाला काही वाटतंय?
हो, स्पष्टच मी आताच सांगितलं की जर त्यांनी असं जर
प्रशासनाने तुमच्यावर कारवाई केली तर मग तुम्ही पुराल का? जर ग्रामपंचायती एखाद्या ग्रामपंचायतची किंवा मग सरपंचाची बदनामी केली तर तुमच्यावर जर कारवाई झाली तर मग कसं वाटेल तुम्हाला?
जर त्यांनी जर ते तसं सिद्ध करून दाखवलं तर ते माझं तर तेच म्हणणं आहे की जर तुमची कोणची तक्रार असेल तर त्याची शहानिशा व्हायला पाहिजे आणि न्याय मिळायला पाहिजे, मग भलेही ते असो किंवा मी असो.
शेवटचा प्रश्न आहे माझा की ज्या न्यायालयाचे वारंवार ते उल्लेख करतात, न्यायालयाच्या दाखल्याचा उल्लेख करतात, निकालाचा उल्लेख करतात, तो निकाल कागदोपत्री तुमच्यापर्यंत आलाय का? एक तक्रारदार म्हणून त्याची एक प्रत तुमच्याकडे आली पाहिजे होती की तुमची तक्रार ही आम्ही खारिज करतो आहोत. मग आयुक्त असतील किंवा मग न्यायालय असेल, माननीय न्यायालयाने आणि माननीय आयुक्तांनी तुमच्याकडे एखादं पत्र दिलंय का की तुम्ही जी तक्रार केलेली आहे ती साफ चुकीची आहे, खोटी आहे, तुमच्या विरुद्ध कारवाई होऊ शकते असं तुम्हाला सांगणारं एखादं पत्र आलेलं आहे का न्यायालयाचं किंवा मग आयुक्ताचं आलेलं आहे का?
नाही, असं कोणतंही पत्र मला आलेलं नाहीये.
तुम्ही तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचं पत्र आलेलं नाही, अर्थात न्यायालयातून किंवा मग आयुक्ताकडून असं पत्र आलेलंच नाही असं गृहीत धरता येतं का?
हो, नाही, आलेलंच नाहीये.
तुम्ही या संदर्भामध्ये तुमच्याकडे काही पत्र आहे का? अधिकाऱ्यांना विचारलंय का की न्यायालयाने तुम्हाला कुठल्या प्रकारचं पत्र दिलेलं आहे की आमची तक्रार खारिज केली आहे, रद्द केलेली आहे? हे पत्र मागणी करणार तुम्ही त्यांना न्यायालयाच्या अधिकाऱ्यांना विचारलंय का की हे पत्र मला द्या किंवा मग दाखवा कोणतं पत्र आलेलं आहे तुम्ही?
नाही, पण जे गटविकास अधिकारी जे आहेत तर त्यांना मी कालच त्यांना विचारणा केली आणि याच्या मागे देखील मी त्यांना विचारणा केली की हे जे तुम्ही माझे 14/3चं जे पत्र आहे आपलं, हा 14/2चं जे पत्र आहे ते जे तुम्ही माझी तक्रार रद्द केल्याचं आहे त्या संदर्भात तुमच्याकडे काही पुरावे जे आहेत ते मला द्या.
विचारलं.
मात्र त्यांनी काय आजपर्यंत मला ते पुरावे दिलेले नाही आहेत त्यांनी.
म्हणजे न्यायालयाकडून जो काही निकाल आलेला आहे त्या संदर्भामध्ये तुम्ही मागणी केली अधिकाऱ्यांकडे की कुठलं पत्र माझ्या विरोधात आलेलं आहे की तुमची तक्रार खोटी आहे म्हणून, हे पत्र अद्यापर्यंत तुम्हाला न्यायालयाकडून आलेलं नाही, प्राप्त झालेलं नाही आणि संबंधित अधिकाऱ्यांनी सुद्धा दिलेलं नाही, बरोबर?
नाही.
तुम्ही आधी कधी विचारणा केली का की कुठलं पत्र आहे मला दाखवा, अशी काही तुम्ही विचारणा केली अधिकाऱ्यांना?
हो, त्यांना मी विचारणा केली ना किंवा असं कोणतं पत्र आहे ते मला द्या. मी काल देखील BDO madam यांना इथे आले असता त्यांना मी विचारलं की मला हे जे न्यायालयाचे जे पत्र तुम्ही सांगताय तर ते पत्र मला द्या, तर त्यांनी फक्त देऊ असं बोलले आणि या ठिकाणाहून ते निघून गेले.
जाता जाता आणखी एक प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न आहे, तो मूळ मुद्दा, मूळ प्रश्न आहे या कारवाई संदर्भामध्ये, या तक्रारी संदर्भामध्ये एक मूळ प्रश्न आहे की ज्या दिवशी ग्रामदरबार भरवण्यात आलेला होता त्या प्रश्नाला लागून हा प्रश्न आहे. संबंधित आमच्या सहकारी पत्रकारांनी विचारलं की त्या ठिकाणाहून एक व्हिडिओ तुम्ही व्हायरल केलेला आहे की अधिकारी पळ काढत आहेत, अशा प्रकारचा व्हिडिओ त्यांनी व्हायरल केलेला असं सांगितलं.
हो.
मात्र सरपंच उत्तर देत असताना, सरपंच प्रतिनिधी, माफ करा, सरपंच प्रतिनिधी उत्तर देत असताना असं म्हणतात की अधिकारी 10 वाजता आले होते, कार्यक्रम 10 वाजता सुरू झाला, 12ला संपला, संपण्याच्या वेळेला त्या ठिकाणी आले, मग अधिकारी काय त्या ठिकाणी मुक्काम करतील का असा सवाल उपस्थित केला आणि ते निघून जातील. खरं काय घडलं होतं त्यावेळेस, अधिकारी कुठल्या वेळेला आले होते, किती वेळ कार्यक्रम चालला आणि कधी अधिकारी निघून गेले, सविस्तर सांगाल.
हो, मी <clears throat> कार्यक्रमाची जी वेळ आहे ती 10ची होती, परंतु 11:30 वाजले होते तरी पण देखील त्या ठिकाणी अधिकारी आलेले नव्हते. आणि मग मी त्या ठिकाणी ज्यावेळेस काही अधिकारी आले त्यावेळेस मी त्या ठिकाणी गेलो आणि मी गेल्याच्या नंतरच BDO madam ह्या त्या ठिकाणी आले.
म्हणजे किती वाजता साधारण किती वेळ तुम्ही पाहिला होता का, तुम्हाला अंदाज माहिती आहे का?
हो, 11:30.
11:30ला मॅडम त्या ठिकाणी आल्या. मात्र काल सरपंच प्रतिनिधी सांगत होते की 10 वाजता त्या ठिकाणी कार्यक्रम सुरू झाला आणि 12 वाजता कार्यक्रम संपून गेला आणि संपून जायच्या वेळेला त्या ठिकाणी तुम्ही आला होता, तक्रारदार तुम्ही त्या ठिकाणी आला होता आणि त्या ठिकाणी तुम्ही गोंधळ घातला असं त्यांचं म्हणणं होतं.
हो, आणि
कार्यक्रम किती वेळ चालला सगळा कार्यक्रम सुरू झाल्यापासून?
सुरू झाल्यापासून त्या ठिकाणी ज्यावेळेस सुरू झाला तर त्या ठिकाणी मी गेलो आणि मी गेल्याच्या नंतर त्यांना असं अनपेक्षितच नव्हतं की मी त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाच्या स्थळी मी पोहोचत असं त्यांना कोण वाटत नव्हतं त्या ठिकाणी. आणि मी अनपेक्षितपणे मी त्या ठिकाणी पोहोचलो. पोहोचल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांची एकच अशी धांदल उडली की आता हा व्यक्ती आलाय, आता आपल्याला हा प्रश्न विचारणार आहे आणि आपल्याकडे याचं उत्तर नाही. तेव्हा त्यांची त्याच ठिकाणी धांदल उडली पहा. आणि त्यानंतर ते म्हणले चला कार्यक्रम सुरू व्हायच्या अगोदर ते म्हणले संपला संपला आणि चला. मात्र त्या ठिकाणी अचानक त्या ठिकाणी लगेच तेवढ्यात BDO madam आले आणि BDO madam आल्याच्या नंतर त्या ठिकाणी मग त्या ठिकाणी येऊन त्या बसल्या. आणि जेव्हा BDO यांनी देखील माझ्याकडे पाहिलं तेव्हा BDO madam देखील म्हणजे त्यांना असं वाटलं की आता हा व्यक्ती आपल्याला काहीतरी प्रश्न विचारणार आहे आणि आता आपण ह्याचं उत्तर आपल्याकडे नाही.
जी
तेव्हा त्यांनी मोजक्यात थोडे 2-4 शब्दामध्ये बोलण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी पळ काढण्याचा प्रयत्न केला.
जी जी, म्हणजे तुम्ही कार्यक्रमाच्या सुरुवातीला अगोदर, कार्यक्रम सुरू व्हायच्या अगोदर तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित होता.
हो, नक्कीच.
कार्यक्रम सुरू होण्यासाठी संबंधित विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी आणि संबंधित सरपंचाकडून सगळ्या लोकांना सांगण्यात यायला पाहिजे होतं, मात्र कुठलाही माणूस त्या ठिकाणी उपस्थित नव्हता असं निदर्शनास आलं. तुम्ही सुद्धा सांगितलं होतं की 2 अधिकारी जर सोडले, ग्रामसेवक आणि एक त्यांच्यासोबत येणारा अधिकारी, तर कुठलाही आरोग्य अधिकारी, पाणी पुरवठा किंवा स्वच्छता हे कुणीही त्या ठिकाणी उपस्थित नव्हते.
हो.
म्हणजे कुठेतरी हा कार्यक्रम फक्त फार्स होता असं या ठिकाणी निदर्शनास येतं असं तुम्हाला वाटतं?
हो, नक्कीच.
बर, आता दुसरा शेवटचा आणखी एक प्रश्न आहे, शेवटचा आहे, लास्ट प्रश्न असेल की त्यांचं असं म्हणणं आहे की ग्रामपंचायतीमध्ये तुमच्यासोबत कोणीच नाही, तुम्ही एकटे आहात आणि तुम्ही निवडणुकीमधून पराभूत झाल्यामुळं मला त्रास देताय किंवा मग गावातल्या लोकांना त्रास देताय, माझी बदनामी करताय, तुमच्यासोबत गावातला एकही व्यक्ती नाही, तुम्ही एकटे आहात असं त्यांचं म्हणणं आहे सरपंच प्रतिनिधींचं, जे कोणी ज्ञानेश्वर नवले आहेत ते.
हो, सर्वप्रथम तर ते त्यांनी सांगितलं किंवा समोरच्याला म्हणजे उभा राहिलेले आहेत आणि त्यांना कोणी मतही केलेलं नाही. तर माझा एक स्पष्ट असा विषय की मी त्या ह्याला पेपरला अशा याच्या अगोदर देखील त्यांनी अशाच खोट्या बातम्या पसरवल्या होत्या की विरोधकाचं हे डिपॉझिट जप्त. त्यावेळी मी त्या ठिकाणी स्पष्ट असं पत्र हे पेपरद्वारे मी असं प्रसिद्धी दिली होती की खाली माझा 5 मतांनी पराभव त्या ठिकाणी झालेला आहे. <clears throat> आणि विषय असा आहे की त्यांचं म्हणाले की तुमच्यासोबत त्या ठिकाणी कोणीच नाहीये, तर हे पहा तुम्हाला आता प्रत्यक्ष जे लाभार्थी आहेत आता ते लाभार्थीच तुमच्याशी बोलतील, विहिरीचे आणि गायगोटीचे, की ज्यांचा परस्पर प्रस्ताव दाखल केला आणि रक्कम उचलण्यात आलेली आहे.
कोण आहे ते?
<clears throat> जे आहेत बघा सदस्य, आता सध्या जे विद्यमान सदस्य जे आहेत ग्रामपंचायतचे, ते त्यांचे पती आहेत.
म्हणजे ग्रामपंचायत सदस्य आहेत का?
हो, सदस्य नाहीये, त्यांचे पती.
सदस्य पती आहात तुम्ही. तुमच्या सोबत सुद्धा अशाच प्रकारचा गैरप्रकार झालेला आहात का? तुम्ही उपोषणाला त्या ठिकाणी बसलेला आहे, तुमचा पाठिंबा आहे का बाळू तोडेकर यांना?
हो, आहे ना, आहे ना.
कशा प्रकारचा भ्रष्टाचार तुमच्या संदर्भात तुम्हाला परस्पर अंधारात ठेवून काही लाभ उचललेला आहे? कोणती ती तुमच्याकडे एखादा प्रूफ आहे, एखादी कसली पावती आहे का?
प्रूफ म्हणजे मी कधीही पंचायत समितीला आलेलो नाहीये, मला पंचायत समितीला काही माहिती बी नाहीये, तरी बी माझ्या नावा विहीर आणि विहीर येते म्हणायचं, आणि मला ते माहिती बी नाही, काहीच नाही. आल्यानंतर म्हणायचं हे मास्टर आले तुमच्या नावावर. म्हणलं काय याचे मास्टर आहे? म्हणलं विहीर आले तुमच्या नावावर. मी पेपर दिले नाही, कागदपत्र दिले नाही, कसं काय होतं हे?
बर,
म्हणलं मला काही माहितच नाही. नारायण लक्ष्मण धनाडे.
आणि तुमच्या पत्नी आहेत धनाडे, या काय नाव आहे त्यांचं?
मीरा नारायण.
बर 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 बर. तर त्यांचं आता काय म्हणणं आहे, म्हणजे सदस्यांचं काय म्हणणं आहे, तो त्यांचा सुद्धा पाठिंबा आहे का या उपोषणाला, पाठिंबा आहे का तुमच्या ज्या काही पत्नी आहेत त्यांचा?
हो, असणार आहे ना.
बर बर बर. तर बाळू तोडेकर, तुमच्याकडं मोबाईल कॅमेरा फिरवा आणि ही चर्चा इथंच थांबवतो मी.
नाही, नाही साहेब, ऐका ना.
आपल्याला वेळ फार कमी आहे आणि नेटवर्क सुद्धा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडीशी अडचण येत आहे.
हॅलो.
हे जे काही सहकारी तुमच्या सोबत आहेत ते त्यांच्यासोबत बोलणं सुद्धा झालेलं आहे, त्यांनी सांगितलं. आता ते स्वतः ग्रामपंचायत सदस्यपती आहेत, म्हणजे ते खोटं बोलणार नाहीत. त्यांच्याच सरपंचच्या यादीमधले म्हणजे जे काही मेंबर आहेत त्यांच्या यादीमधले आहेत, ते काही खोटं बोलणार नाहीत आणि उघड त्या ठिकाणी तुमच्या सोबत आलेले आहेत. एक निवडून आलेला एक सदस्य तुमच्या सोबत आहे, अर्थात त्यांचे मत सुद्धा तुमच्या सोबत आहेत असं म्हणायला हरकत नाही. ते जरी म्हणत असले की तुमच्यासोबत कोणीच नाही, तर तुमच्यासोबत काही शेतकरी, आता मी तुम्हाला बोलत असताना त्यांनी स्पष्ट तुम्ही नावं घेऊन सांगितलं होतं की तुम्ही या इथं, मी तुमच्यासोबत चर्चा करायला तयार आहे, किंवा मग काही शेतकरी ज्यांच्या नावावर फ्रॉड झालेला आहे ते बोलायला तयार आहेत असं तुम्ही मला म्हटलं होतं. मात्र मला वेळ नसल्यामुळं मी तुम्हाला थेट सॉफ्टवेअरमधून, स्टुडिओमधून या ठिकाणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही मराठी महाराष्ट्राला वेळ दिल्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही लढत आहात, सामान्यांसाठी लढत आहात, तुमच्यावर आरोप प्रत्यारोप होत आहेत तरी तुम्ही माघार घेत नाहीत, त्याबद्दल तुमचे मी अभिनंदन व्यक्त करतो आणि आभार सुद्धा व्यक्त करतो मराठी महाराष्ट्राला दिलेल्या वेळाबद्दल. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.